वरदान न देता असत्यता माझी या माता नेदी म्हणता मनवेना.
असो या ठिकाणी स्वतः असणारे रावणानं स्वतः असणारा शंकर परमात्माला स्वतः वर मागितलेले, स्वतः असणारे पहिल्या वरात असणारं आत्मलिंग मागितलं, दुसऱ्या वरात असणारे तुझी जी पत्नी आहे, तुझी पत्नी जेवढी सुंदर आहे तेवढी सुंदर पत्नी मला दे, असं त्या ठिकाणी स्वतः रावणानं वरदान मागितलंय. आणि वरदान मागून सिने हे वरदान मागितल्यानंतर स्वतः शंकर परमात्मा विचार करतात किंवा स्वतः असणार हे आपण जर वरदान नाही दिलं तर आपल्या धर्माला कलंक लागल, आपल्या असणाऱ्या कुळाला कलंक लागल, आणि कुळाला कलंक न लागून देता ऐश्वर्य, आपली प्राप्ती, आपली की वेश, कीर्ती, वैभवशाली ही पूर्ण आपल्याला प्राप्त करून घ्यायची. त्याच्यासाठी स्वतः शंकर परमात्मा रावणानं जी मागणी घातलेली त्या मागणीबद्दल विचार करतात.
माता सुत जवळी उल्हासता सुते माती शिरती मागता प्रणांत शोभे शोभे माता शिवाचे चित्त तैसे झाले.
स्वतः असणारी आई आहे, आईनं मुलाला जन्म दिलेला आहे आणि जन्म देऊन काही काळ गेल्यानंतर ती स्वतः असणारा आईला मुलगा असणारा भोग मागू लागलाय. भोग मागितल्यानंतर आईचे तो तळपायाच्या मस्तकाला जाईल का नाही, तशी कृती स्वतः शंकर परमात्माची झालेली आहे.
गुरु पत्नी शिष्य माता तिचा अभिलाष करिता आली रावणा गुरु तल बघता कैसे आता वाचल.
त्यावेळेस शंकर परमात्मा विचार करतात, स्वतः असणारा गुरुची पत्नी, गुरुची पत्नी असणारे आपले असणारे शिष्यांची माता असते आणि त्या मातेचा जर भोग अभिलाष करायचा आहे तर ह्याचं आयुष्याचं खंडन झाल्याशिवाय राहणार नाही, असा विचार स्वतः शंकर परमात्मा विचार करतात.
पार्वती देता रावणा हाती जेनी तुम्हा सर्व शांती न कळणी ते वचन युक्ती लंकापती उल्हासे.
त्यावेळेस स्वतः असणारा काही एक न विचार करता स्वतः पार्वती स्वतः शंकर परमात्मानं रावणाच्या हवाले केलेली आहे आणि हवाले केल्यानंतर स्वतः रावणाला अति आनंद झालेला आहे.
शिव म्हणे रावणासी आत्मलिंग देता तुझ पासी सुचित्व पाहिजे अहिर्निशी ठेविल्या भूमीशी नये हाता.
त्यावेळेस स्वतः पार्वतीला स्वतः असणाऱ्या शंकर परमात्मानं देऊन टाकलो, पण आत्मलिंग देताना स्वतः शंकर परमात्मानं विचार केला, रावणा रावणा ही पार्वती दिली, मी आता तुला आत्मलिंग देतो, पण तुझं सुचिरभूत राहिलं पाहिजे, तिचं व्रतांचं नित्यनियमाचं प्रतिपालन केलं पाहिजे, आचरणात आणलं पाहिजे, असं तो स्वतः शंकर परमात्मा स्वतः रावणाला सांगत आहे.
आकर्षणी चैतन्य ज्योती तेज मुसावनी आत्मयुक्ती ते आत्मलिंग उमापती नित्य पूजिती नेमेसी.
त्यावेळेस स्वतः असणारा जो आत्मलिंग आहे ते आत्मलिंग असणार शंकर परमात्माना आत्मलिंग काढण्यासाठी स्वतः असणारे आपली जी चैतन्य शक्ती आहे ती आकर्षण केले. आकर्षण करून एकाग्रता सहस्र असणार हृदय जे आहे एकाग्रता केलेला आहे. आत्मलिंग काढण्याचा प्रयत्न शंकर करू लागले, पण त्याच्या अगोदर सांगितलं होतं की हे आत्मलिंग जमिनीवर ठेवू नको, बघ जमिनीवर ठेवलंस तर बिघडल, असं स्वतः रावणाला शंकर परमात्मानं सांगितलं आणि आपलं आत्मलिंग काढण्याचा प्रयत्न शंकर करू लागलेले आहे.
ते लिंग देता रावणा हाती लिंग जाईल हातो हाती त्रतय नेत्री शोभेल शक्ती लाविली ख्याती रावणा.
त्यावेळेस आत्मलिंग बाहेर काढायचं आहे, चैतन्य शक्ती असणारे आपले रोखून ठरलेले, श्वास श्वास असणारा आतल्या आत केलेला आहे, आतला श्वास बाहेर काढलेला नाही किंवा बाहेरचा श्वास आत घेतलेला नाही, असं सामर्थ्य असं कृत्य शंकर परमात्मा आपला आत्म्यातला भाव निरसन केलेला आहे.
रावण घेऊनी पार्वती आत्मलिंग घेऊनी हाती उल्हासे सुचित्त वृत्ती लंके प्रती निघाला.
त्यावेळेस आत्मलिंग रावणानं बाहेर काढलं आणि बाहेर काढल्याबरोबर स्वतः असणारा चैतन्य शक्ती स्वतः असणारा प्रत असणारा एवढं प्रतिबिंब आहे त्या आत्म्याचं, आत्मलिंगाचं, की ते चैतन्य असणारा असे किती हजारो सूर्य जरी असणारे तेज असणारे एकीकडे करायचे आणि एक आत्मलिंग असणार त्यानं बाहेर काढलेलं तेज तेवढं प्राप्त करायचं, असं असणारं आत्मलिंग शंकर परमात्मानं बाहेर काढलेलं आहे आणि ते रावणाच्या हातात दिलेलं आहे. आता असणारा रावणाला ते आनंद झालेला आहे. आनंदाच्या उत्साहामध्ये दक्षिण पंथानं स्वतः असणारा लंकेकडे निघण्याच्या तयारीत आहे.
रावणासी देखता जाण उमा झाली ही नदीन चिंता तुराती गण दीन वदन ती झाली.
त्यावेळेस स्वतः असणारी पार्वतीला स्वतः चिंता निर्माण झाली, शोक निर्माण झाला आणि चिंता करू लागलेली स्वतः असणारा हा तर भोळा बाबरा आहे, हे असणारा भक्ताला काही बी देतोय, मला ही दान दिलंय, मग आता मी नेमकं काय कृत्य करावं, माझं असणार काय वैभव आहे, काय असणार चारित्र्य आहे, असं ते स्वतः विचार पार्वती करू लागलेली
दिदले रावणापाशी माझी सुटका होय कैसी, उमा चिंती श्री विष्णुशी पावे वेगेशी कृपाळुवा.
त्यावेळेस स्वतः शंकरानं स्वतः पार्वतीला रावणाच्या हवाली करून दिलंय. त्यावेळेस पार्वतीला विचार आला, आता मी नेमकं काय केले ना काय फलश्रुती होईल, हा भाव तिच्यापाशी प्राप्त झाला. तिला सद्भाव सद्विवेक प्राप्त झाला आणि सद्भाव सद्विवेक प्राप्त झाल्याबरोबर श्री विष्णूचा धावा पार्वती करू लागलेली. विष्णू परमात्मा धाव, विष्णू परमात्मा धाव, हा भाव त्या पार्वतीपाशी प्राप्त झालेला आहे.
ग्रहे गिळिता गजेंद्रासी त्वा उद्धरिले अति वेगेसी, रावणग्रस्ता मज दिनासी शीघ्र मजसी पावावे.
पार्वती शोक करू लागलेले, गजेंद्रानं धावा केला विष्णू तुझा. त्यावेळेस स्वतः असणारा मनुवेग घेतला आणि गजेंद्राचा आणि नकराचा उद्धार केलास. मला आता असणारा रावणानं पिडलंय ना, मला रावण घेऊन चाललाय ना, माझ्याकडे का तू धावून येईनास, असा धावा विष्णूचा पार्वती करीत आहे.
राम उच्चारिली यासाठी कुंटीनी वाहिली वैकुंठी, तैसे गा कृपा दृष्टी पावे जगजेटी कृपाळुवा.
त्यावेळेस राम नामस्मरणामध्ये तुम्ही असणारा रात्रंदिवस एकाग्रता धरून राम नामस्मरणाचा जप केलेला आहे आणि रामाचा धावा केलेला आहे. आणि रामानं असणारा तुमचा असणारा जे हलहल विष होतं ते विषापासून असणारा आराम दिलेला आहे. तसं असणारा तुम्ही जसा धावा केलता त्याच पद्धतीने माझा धावा आहे, माझ्यापासून रावणापासून माझी सुटका करा, असा भाव व्यक्त पार्वती करीत आहे.
महापातकाची राशी नामे उद्धार आजा मिळासी, मी तव तुझी निजदासी पावे वेगेसी कृपाळुवा.
हो, आज आम्ही आहे जन्मभर त्यानं असणारा असे कितीतरी जन्म पाप केलं होतं, पण त्याच्या मुखाला राम नामस्मरण आलत, विठ्ठल विठ्ठल आलत. आणि विठ्ठलाचा धाव्यामुळं त्याचा आजामेळ्यानं एवढं पाप केलं होतं, त्या डोंगरा एवढं पापाचं जाळून टाकलं, भस्म केला आणि आजामेळ्याचा उद्धार केला. असा असणारा तो विष्णू परमात्मा आहे. माझ्या हक्काला, माझ्या शब्दाला मान दे आणि माझ्यापासून रावणापासून माझी सुटका कर, अशी पार्वती त्या ठिकाणी विष्णू परमात्मापाशी धावा करीत आहे.
शिवाशी छळिता भस्मासुरे त्वा तारिले कृपा करे, ऐकोनी उमेचे उत्तरे हरी सत्वर धाविन्नला.
त्यावेळेस भस्मचार्याचे असणारा भस्मचार्य असणाऱ्या शंकर परमात्माच्या पाठीमागा लागला होता. त्याच्या मस्तकावर हात ठेवतो, शंकर परमात्माला जाळून भस्म करतो.
आणि पार्वतीसह मी असणारा त्रिभुवनात असणारा राजवैभव भोगतो. हा भाव त्या भस्मासुराला प्राप्त झालेला होता. पण स्वतः पार्वतीनं दावा केलता, म्याच दावा केला होता आणि महादेवाचं रक्षण केलं, मोहिनी झालास आणि मोहिनीपासून मोहिनी होऊन त्या भस्मासुरापासून शंकराची सुटका केलीस आणि तो आता का माझ्या हाकेला धावनास, असा विषय पार्वती त्या ठिकाणी करीत आहे.
शिवाची जे निज कांता ती तव माझी सखी माता, तिचा अभिलाष करिता लंकानाथा गांजिन.
त्यावेळेस स्वतः माझे असणारे शंकर परमात्मा अतिप्रिय आहेत, अतिश्रेष्ठ आहेत. माझा आणि त्यांचं एक जडत्व आहे आणि त्यांनी स्वतः रावणाच्या हवाली केलंय आणि रावणानं माझा पीडा करेल, मला काय नाही नाही ते त्रास देईल, त्याच्यातून मुक्त करण्याच्यासाठी विष्णू परमात्मा तुम्ही लवकरात लवकर धावा.
पार्वती सोडविता एकाएक, गणेश स्वामी कार्तिक आटक, शिववरदान होता लटिक, शिव सम्यक कोपेल.
त्यावेळेस स्वतः शंकर परमात्मा स्वतः असणारा त्या ठिकाणी असणारे माझे जे दोन्ही मुलं आहेत ते दोन्ही मुलं माझ्यापासून अंतरतील, शंकर परमात्मा अंतरतील आणि त्या दोन्ही मुलांचा आणि माझा अंतर पडल, माझ्या पतीचा अंतर पडल. त्याच्यासाठी असणारे हे सगळे लटकं आहे, ही खोटं आहे, हे खोटं करण्याची मात शंकर स्वतः विष्णू परमात्मा तुम्ही एवढं कार्य करा, अशी ती पार्वती त्या ठिकाणी उद्देशून बोलते.
रावणाच्या पाडोनी दाता, निमेष सोडविन माता, शिववरदान मिथ्य होता, आमचे गाता शिव करील.
त्यावेळेस स्वतः गणपती असणारा विचार करू लागलेला आहे किंवा स्वतः मी एका क्षणात रावणाचे दात पाडेल, बत्तीशीची बत्तीशी खाली करेल, रावणाचा मीपणा असणारा नष्ट करेल आणि पार्वतीची सुटका करेल. तेवढं करायला काही मला हरकत नाही. पण स्वतः शंकर परमात्मा त्यांच्या शब्दांचं जर खोटं केलं, खोटं आचरणात आणलं तर शंकर परमात्माला राग येईल आणि राग येऊन सिने त्या ठिकाणी राग आल्यानंतर आमचा घात केल्याशिवाय राहणार नाही, असं त्या ठिकाणी पार्वती माता स्वतः विष्णू गणपती बाप्पा त्या ठिकाणी विचार करतात.
तिकडून या, हो आई, तिकडून या, तिकडून या, तिकडून या. सोडवावया पार्वतीशी धावणे.